तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील नाशिक पुणा महामार्गाच्या बाह्य वळणावरील गट क्रमांक 275 मधील शेतकरी बाळनाथ शेळके यांची 5 एकर जमीन रस्ते महामंडळाने अधिग्रहित करताना महामार्गालगत असलेल्या या गटातून पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी पाईप टाकण्याचा शब्द दिला होता. मात्र अद्यापपर्यंत सिमेंट पाईप न टाकल्याने शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची खंत व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शेतकरी बाळनाथ मुरलीधर शेळके यांची गट क्रमांक 275 ही नाशिक पुणा महामार्गालगतच्या बाह्य वळणावर शेती असून रस्ते महामंडळाने या ठिकाणी बाह्य वळण रस्ता बनवण्याकरिता 5 एकर जमीन अधिग्रहित करताना पावसाचे पाणी शेतीत न थांबता वाहून जाण्यासाठी सिमेंट पाईप टाकून देणार असल्याचे सांगून ते काम गेल्या 4 वर्षात पूर्ण न केल्याने या शेतकऱ्याचे यंदाच्या पावसात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या 4 वर्षात शेतीतील कांदा व कोथिंबीर पिकाचे नुकसान झाल्याने त्यांनी आक्रमक असा पावित्र्य अवलंबत या पिकांचे केवळ रस्ते महामंडळ जबाबदार असल्याचे सांगत येत्या 2 दिवसात योग्य ते नियोजन न झाल्यास शेळके यांचे संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येऊन रस्ता रोको करत रस्ता फोडण्याचा इशारा दिला आहे. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
शेळके बाळनाथ मुरलीधर. माझा हा गट नंबर 272 आहे आणि नाशिक पुणा हायवेचा बाह्य वळण रस्ता त्यांनी बनवलेला आहे. मोजून त्यावर त्या रस्त्याला आहे ना 4 वर्ष पूर्ण झालेले नांदूर शिंगोट्याला. त्यांनी त्या अद्याप तिथे मोऱ्या टाकल्या नाही. त्यांना वारंवार सूचना देऊन माझा या शेतामध्ये पूर्णपणे तलाव झालेला आहे. हा? आणि त्यांचे ते पाण्याचे जे वळण आहे तिथून मोरी टाकायला पाहिजे, त्यांनी अर्धी मोरी रस्त्याला टाकलेली आहे. अर्धी टाकतो टाकतो म्हणता म्हणता त्यांनी रस्ता चालू केला. 4 वर्ष झाले. 4 वर्षापासून माझ्या चारही चारही वर्ष शेताचे पूर्णपणे नुकसान आहे. एक साल कांद्याचं पीक गेलं माझं, दुसऱ्या साल कोथिंबीरचं पीक 4 लाख रुपयाचं होतं, त्याची नुकसान झाली. ह्या वर्षी पण पूर्ण शेतामध्ये बाजरी आहे, त्याचं कणस आहे, पूर्ण नुकसान झाले. सोंगून त्यांच्या त्या हलगर्जीपणामुळे त्यांना वारंवार फोन करून अद्याप त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही येणे चायवाल्या यांनी.
जर त्यांनी जर 2 दिवसात जर कार्यवाही नाही केली तर मी हा रस्ता आहे ना तर टोटल बंद करणार आहे. तो माझ्या शेतातला रस्ता आहे, माझ्या शेतातून मी अजूनही त्याची ते हे घेतलेली नाही, मी तो टोटल रस्ता बंद करणार आहे. त्यांनी जर वारंवार जर त्यांना मी आतापर्यंत टोल ना केला, रहाणे साहेब जेवढे ते साहेब आहे त्यांच्या सगळ्याला फोन केले, माझ्या त्यांचा कॉल रेकॉर्ड आहे. आता येतो, 2 तासात येतो, 3 तासात येतो, अद्यापर्यंत कुठलाही एकही आला नाही कार्यकर्त्यांचा, एकही साहेब आलेला नाही. आणि त्यांनी पूर्ण माझी शेती नुकसान झाली, त्याची भरपाई मला मिळावी. 2 दिवसात त्यांनी नाही केला तर आमचे पूर्ण कुटुंब रस्त्यावर येऊन रस्ता खोदणार आहे. आणि आम्ही पूर्ण सूचना त्यांना दिलेली आहे. आजपर्यंत बऱ्याच 3 वर्षापासून 4 वर्षापासून सूचना देत आलेलो आहे. त्यांनी जर नाही केलं तर आम्ही हा रस्ता खोदणार आहे. आमचे बायका पोरं आम्हाला काय करायचं जेलमध्ये टाका, आमची शेती एवढं नुकसान आहे. आमची आतापर्यंत कमीत कमी 60 लाख रुपये नुकसान झालेली आहे.